मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. भारताच्या स्वातंत्र्यानंतर भारतामध्ये 2-3 वर्ग होते. सर्वसामान्य जनता होती, राजकारणी होते, पत्रकार होते, राजघराणी होती, संस्थानिक होते. ही व्यवस्था बदलली. गेल्या 40-50 वर्षामध्ये आणखी एक नवा वर्ग महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये उदयाला आलेला आहे. तो वर्ग म्हणजे सेलिब्रिटी. चित्रपटश्रेष्ठ, नाट्यक्षेत्र आणि विशेषतः क्रीडा क्षेत्र यामध्ये विलक्षण प्रसिद्धी मिळवलेले, भरपूर पैसे मिळवलेले लोक जे आहेत ते सेलिब्रिटी म्हणून ओळखले जातात. या सेलिब्रिटींचं काय करायचं हा आपल्यासमोरचा प्रश्न आहे. शेतकऱ्यांना शेतमालासाठी किमान दर मिळावा म्हणून पंजाब आणि हरियाणातल्या शेतकऱ्यांनी सिंधू बॉर्डरवर आंदोलन केलं काही वर्षापूर्वी. त्या आंदोलनासाठी भारतभरातनं शेतकरी जे आहेत ते आले आणि सिंधू बॉर्डरवर येऊन राहिले. एक वर्षभर हे शेतकरी सिंधू बॉर्डरवर आंदोलन करीत होते आणि त्यांच्या मागण्या सरकार मान्य करीत नव्हतं. या आंदोलनाची बातमी, खबर ही सगळ्या जगभर पसरली. जगातल्या इतर देशातल्या काही सेलिब्रिटींनी भारतातल्या शेतकरी अशा प्रकारचे आंदोलन करतायत आणि राज्यकर्ते त्यांची दखल घेत नाहीत याच्याबद्दल चिंता व्यक्त केली. अशा वेळी भारतातल्या चित्रपटश्रेष्ठातल्या आणि क्रीडा क्षेत्रातल्या अनेक सेलिब्रिटींनी पट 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 येऊन जे आहे ते आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. त्या प्रतिक्रिया नोंदवत असताना हे सेलिब्रिटी म्हणत होते की हा भारताचा अंतर्गत प्रश्न आहे, तुम्ही परदेशी आहात, तुम्ही कॅनडाचे नागरिक आहात, तुम्ही ऑस्ट्रेलियाचे नागरिक आहात, तुम्ही अमेरिकन आहात, तुम्ही भारताच्या अंतर्गत प्रश्नाबद्दल बोलू नका. भारतातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य करायच्या की अमान्य करायच्या हाही आमचा अंतर्गत प्रश्न आहे. आमच्या अंतर्गत प्रश्नाबद्दल बाहेरच्या देशातल्या कलाकारांनी बोलण्याची आवश्यकता नाही. आमचं आम्ही बघू काय करायचं ते. क्रीडा क्षेत्रातल्या, विशेषतः क्रिकेट क्षेत्रातल्या अनेक क्रीडापटूंनी आपल्या प्रतिक्रिया नोंदवल्या. सगळ्यांच्या प्रतिक्रिया एकसारख्या होत्या, एकाच स्वरूपाच्या होत्या आणि त्या प्रतिक्रिया सातत्यानं लोकांसमोर आल्या. या प्रतिक्रिया त्यावेळी तशा चुकीच्या नव्हत्या. भारतातल्या शेतकऱ्यांचं आंदोलन हा भारताचा अंतर्गत प्रश्न होता आणि त्याच्यावर बोलण्याचा अधिकार इतरांना कोणाला नव्हता. ही क्रीडापटूंची आणि सेलिब्रिटींची भूमिका योग्य होती. प्रश्न एवढाच आहे की शेतकऱ्यांच्या आंदोलनाबद्दल हे क्रीडापटू, हे सेलिब्रिटी जे आहेत ते आपली भूमिका स्पष्ट करायला आले का? भारतरत्न सचिन तेंडुलकर हे अशा पद्धतीची प्रतिक्रिया नोंदवायला आघाडीवर होते. शेतकऱ्यांचा प्रश्न हा आमचा अंतर्गत प्रश्न आहे, बरोबर आहे सचिनजी, आपला अंतर्गत प्रश्न होता. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल बाहेरच्या लोकांनी बोलायची गरज नव्हती, हीही बरोबर आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल तुम्ही कधी व्यक्त झालात का तेंडुलकर साहेब, हा प्रश्न आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न तुम्ही कधी समजावून घेतलेत का, हा प्रश्न आहे. बदलापूर इथे एका चिमुरडीवर अत्याचार झाला, त्या अत्याचार झाल्यानंतर गुन्हेगारांना शिक्षा द्यावी हा आपला अंतर्गत प्रश्न आहे आणि आपल्या देशातला प्रश्न आहे. म्हणून तेंडुलकर साहेब, भारतरत्न मिळाल्यानंतर तुम्ही कधी रस्त्यावर उतरलात का, हा तुम्हाला प्रश्न आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणीतला पुतळा पडला, तो पुतळा पडल्यानंतर त्यात भ्रष्टाचार झाला अशा प्रकारचे आरोप झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला म्हणून तुम्ही कधी व्यक्त झालात का, हा प्रश्न आहे. स्वतः व्यक्त व्हायचं नाही, स्वतः व्यक्त व्हायला नकार द्यायचा, स्वतः सतत सावध भूमिका घ्यायची, काँग्रेसच्या राज्यातूनही राज्यसभेची खासदारकी मिळवायची आणि सतत सत्ताधाऱ्यांबरोबर राहायचं, हे धोरण या तथाकथित सेलिब्रिटींचं आहे. असले सेलिब्रिटी असले काय आणि नसले काय, त्यांचा समाजाला काही उपयोग नाही. समाजाकडनं सगळं मिळवायचं, मान मिळवायचा, सन्मान मिळवायचा, प्रतिष्ठा मिळवायची, पदं मिळवायची, पैसा मिळवायचा, हे सगळं समाजाच्या लोकांच्या जीवावर, लोकांच्या भावनांना हात घालून मिळवायचं. मात्र यातलं काही परत द्यायची वेळ आली की त्याकडे दुर्लक्ष करायचं आणि सेलिब्रिटी म्हणून हे क्षेत्र माझं नाही, हा विषय माझा नाही असं म्हणत राहायचं. असा प्रकार करणारी लोकं जी आहेत ती आज भारतभर सेलिब्रिटी म्हणून वावरत आहेत. त्या लोकांचं हे वागणं चांगलं नव्हे, हे वागणं बरं नव्हे, हे सगळ्या सेलिब्रिटींना सांगण्याची वेळ आलेली आहे. अमिताभ बच्चन हे चित्रपटसृष्टीचे महानायक आहेत. त्यांनी काही वर्षापूर्वी कशाला, काँग्रेसचं सरकार असताना पेट्रोलच्या वाढत्या दरवाढीबद्दल चिंता व्यक्त करणारं ट्विट केलेलं होतं. पेट्रोल भयानक वाढलेलं आहे, सर्वसामान्य माणसाला त्याची झळ पोचते आहे असं अमिताभजी म्हणालेले होते. अगदी आपली गाडी जी आहे ती पेट्रोल पंपावर नेऊन विकून टाकावी, जाळून टाकावी अशा स्वरूपाची किंवा अशा अशा काही प्रतिक्रियाही त्यांनी दिलेल्या होत्या. त्यांच्याबरोबर अक्षय कुमार नावाचे आणखी एक सेलिब्रिटी होते, त्यांनीही पेट्रोल दरवाढीबद्दल चिंता व्यक्त केलेली होती. पेट्रोल दरवाढ ही सर्वसामान्य माणसाचं जीवन होरपळून टाकणारी आहे, महागाई वाढवणारी आहे आणि ही पेट्रोल दरवाढ थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे अशी त्यांची भूमिका होती. किती छान व्यक्त झाला होतात. का व्यक्त झालात? काँग्रेसचं सरकार होतं म्हणून व्यक्त झालात. त्यानंतरच्या ह्या 11-12 वर्षाच्या कालखंडामध्ये हे सेलिब्रिटी व्यक्त झाले का महागाईवर? आत्ता महागाई परमावस्थेमध्ये आहे, परमसीमेला जाऊन पोचलेली आहे, पेट्रोलचा दर सर्वोच्च आहे, रुपया सगळ्यात जास्त ढासळलेला आहे, हे या सेलिब्रिटींना दिसत नाही का? तरीही हे सेलिब्रिटी काही बोलत नाहीत. अक्षय कुमार नावाचे सेलिब्रिटी तर पंतप्रधानांची मुलाखत घेतात आणि पंतप्रधानांची मुलाखत घेत असताना अक्षय कुमार पंतप्रधानांना प्रश्न काय विचारतात की तुम्ही आंबा चोखून खाता की तो कापून खाता? सेलिब्रिटीकडनं वेगळ्या प्रकारच्या मुलाखतीची अपेक्षा नाही आहे. चापलुसीशिवाय हे सेलिब्रिटी काही करणार नाहीत ही ही गोष्ट दिसती आहे. परंतु सर्वसामान्य प्रश्नांवर, सर्वसामान्य माणसाच्या जीवनातल्या अडचणींवर व्यक्त व्हायला भारतातले सेलिब्रिटी तयार नाहीत ही गोष्ट आता आम्हाला समजून चुकलेली आहे.
कुठल्याही क्षेत्रातला सेलिब्रिटी असू देत, त्या सेलिब्रिटीला स्वतःचं नाव, स्वतःचं स्टेटस, सरकारी पैसा, सरकारी पद, परदेशातनं गाड्या आणत असताना किंवा कुठल्या क्रीडा स्पर्धेत गाड्या मिळाल्या की त्याचा कर माफ कसा होईल यासाठी शासनाशी संपर्क, या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. कुठल्या एखाद्या लोकप्रिय क्रिकेटपटूला किंवा क्रीडापटूला क्रीडा संस्था स्थापन करायची असेल तर शासनाकडून फुकट कमी दरामध्ये जमिनी पाहिजेत, अनुदानं पाहिजेत. शासन म्हणजे कोण आहे? शासन म्हणजे या देशातली सामान्य जनता आहे आणि सामान्य देशांच्या आशा आकांक्षांचं प्रतिबिंब आहे. समाजानं तुम्हाला एवढं दिलं, जेव्हा केव्हा समाजाला गरज आहे त्यावेळी समाजासाठी तुम्ही व्यक्त होता का, किमान व्यक्त होता का, हा प्रश्न आहे. समाजासाठी कोणताही कलाकार व्यक्त होताना, कोणतीही सेलिब्रिटी व्यक्त होताना दिसत नाही आणि त्यामुळं या सेलिब्रिटींची किंमत सर्वसामान्य माणसांच्या आयुष्यात शून्य आहे. राज ठाकरे असं म्हणाले. मध्यंतरी अशोक सराफांचा काहीतरी सत्कार होता, त्या सत्काराच्या कार्यक्रमात राज ठाकरे बोलत होते. ते म्हणाले की अशोक सराफ जर दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीत असते तर ते मुख्यमंत्री झाले असते. हे मराठी चित्रपटसृष्टीत आले, इथं काम करतायत, इथल्या नाटकांमध्ये काम करतायत, म्हणून ते तिथं सेलिब्रिटी जरी झाले तरी ते राजकारणात यशस्वी होऊ शकत नाहीत किंवा त्यांना कोणतं पद मिळणार नाही असं राजसाहेबांना म्हणायचं होतं. दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतल्या अनेक कलाकारांबद्दल, राजकारणातल्या त्यांनी मिळवलेल्या यशाबद्दलच्या दंतकथा ज्या आहेत ते आपण नेहमी ऐकतो. एक गोष्ट आवर्जून लक्षात घेतली पाहिजे, दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतल्या कलाकारांना अतिशय शिखरावर जाणारी लोकप्रियता आणि पैसा मिळतो ही गोष्ट खरी आहे, पण ते प्रश्नांबद्दलही व्यक्त होतात, ते समस्यांबद्दलही व्यक्त होतात, ते सर्वसामान्य माणसाच्या सुखदुःखाशी समरस व्हायला रस्त्यावरही उतरतात, हे आपल्याला विसरून चालणार नाही. NT Rama Rao यांचं उदाहरण या ठिकाणी सांगितलं पाहिजे. तेलुगू अस्मिता जागी करण्याचं आणि तेलुगू अस्मितेला एक गौरवशाली स्थान देण्याचं काम जे आहे ते NT Rama Rao यांनी केलं आणि प्रचलित राजकारणाला धक्का दिलेला आहे. जयललिता यांनी हेच काम जे आहे ते वेगळ्या पद्धतीने केलं. जेही कलावंत राजकारणात यशस्वी झाले दाक्षिणात्य चित्रपटसृष्टीतनं येऊन, त्या सगळ्यांनी समाजाच्या सुखदुःखामध्ये भाग घेतला, समाजाच्या प्रश्नांसाठी ते रस्त्यावर उतरले आणि मग त्यांना राजकारणात यश मिळालं. आपोआप राजकारणात त्यांना यश मिळालेलं नाही हे राज ठाकरे यांनी अशोक सराफ आणि समोरच्या मराठी कलाकारांना समजावून सांगितलं असतं तर अधिक बरं झालं असतं. सेलिब्रिटी म्हणून वावरणारी ही माणसं अशी दांभिक आणि अशा काचेच्या घरात राहत असतात की त्यांना जनतेशी, सर्वसामान्य माणसाशी, त्याच्या सुखदुःखाशी काही घेणं देणं नाही. मी, माझी प्रसिद्धी, माझी लोकप्रियता, मला मिळणारा पैसा, माझं स्टेटस आणि माझा PRO, माझे व्ह्युअर्स याच्या पलीकडे त्यांना आयुष्य नाही. असे सेलिब्रिटी जे आहेत ते त्यांचं आयुष्य त्यांचं त्यांना लखलाभ असो. भारताचा इन्कम टॅक्स जास्त आहे म्हणून दुसऱ्या देशाचं नागरिकत्व घेणारे सेलिब्रिटी हे तर या भारत मातेचे गुन्हेगार आहेत, हेही लक्षात घेतलं पाहिजे. भारतरत्न मिळवणारा एखादा कलाकार जर गुटख्याची जाहिरात करीत असेल किंवा रमीच्या आणि जुगाराच्या क्रीडा प्रकाराची जाहिरात करत असेल तर त्यांना कोणती सामाजिक बांधिलकी आहे हाही प्रश्न जो आहे तो आपण एकदा स्वतःला विचारला पाहिजे आणि अशा सेलिब्रिटींना मग किंमत देणं बंद केलं पाहिजे. संतोष देशमुख यांचं हत्याकांड झालं. त्या हत्याकांडामध्ये एका मराठी अभिनेत्रीचं नाव घेतलं गेलं, प्राजक्ता माळी हे त्यांचं नाव त्या हत्याकांडामध्ये घेतलं गेलं नाही. हत्याकांडाशी त्यांचा काही संबंध नव्हता. असं असताना सुरेश धस नावाच्या आमदारांनी त्या प्राजक्ता माळी यांचा संबंध जो आहे तो कोणत्या तरी राजकीय नेत्याशी आहे असं अप्रत्यक्षरित्या विधान केलं आणि प्राजक्ता माळी जे आहेत ते व्यक्त झाले. प्राजक्ता माळी यांच्याबद्दल हे बोलणं चुकीचं होतं, चुकलेलंच होतं. त्याबद्दल सुरेश धस यांनी त्यांची माफी मागितली. ते प्रकरण इथं संपलं. एखाद्या महिलेच्या चारित्र्यावर कोणताही पुरावा नसताना शिंतोडे उडवणं हा प्रकार राजकारण्यांना करता येणार नाही, त्याचं समर्थनही करता येणार नाही आणि सुरेश धस यांनी त्याच्याबद्दल माफीही मागितलेली आहे. प्रश्न एवढाच आहे की या प्रश्नावर बोलत असताना प्राजक्ता माळी काय बोलले? कायदा सुव्यवस्थेचं एक प्रकरण बीड जिल्ह्यात झालं, का नाही तुम्ही बोलत स्पष्टपणानं? का नाही तुम्ही सांगत की बीड जिल्ह्यामध्ये संतोष देशमुख नावाच्या एका सरपंचाची निघृण हत्या झालेली आहे, तो मानवतेला कलंक आहे, या हत्येचा मी निषेध करते आणि मग पुढचं बोलणं तुम्ही का नाही बोलत? तुम्ही सामाजिक प्रश्नांबद्दल का व्यक्त होत नाही? तुमच्यावर अन्याय झाला तर फक्त तुम्ही तुमच्या वरच्या वैयक्तिक अन्यायापुरतं बोलणार असा प्रकार करणार असाल तर भविष्यात तुम्हाला कधी अडचण आली तर समाज म्हणून लोक तुमच्या सोबत राहतील हे खरं मानू नका. एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबियांना अशा प्रकारचा त्रास होणं योग्य नाही याची काळजी माध्यमांनी घेतली पाहिजे, समाज माध्यमांवर वावरणाऱ्यांनीही घेतली पाहिजे. या सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. पण आजचे मराठी कलाकारांना सेलिब्रिटी म्हणण्यात काही अर्थ नाही, कारण सेलिब्रिटी म्हणून जे काही स्टेटस लागतं तेही मराठी कलाकारांना फारसं मिळत नाही. त्यांचा पैशाचा स्रोत मर्यादित असतो, त्यांचा प्रेक्षक वर्ग मर्यादित असतो, त्यांची अभिनय क्षमता त्याच्या किती असते आणि कशी असते याचा निर्णय सर्वसामान्य जनता देते. पण मराठी कलाकार हेही कुठल्या प्रश्नावर व्यक्त झाले नाहीत. प्राजक्ता माळीच्या प्रश्नावर व्यक्त झालेल्या कलाकारांना एवढाच प्रश्न आहे की बदलापूरमध्ये एवढा मोठा हत्या एवढा मोठा मुलीवर अत्याचार होत असताना हे मराठी कलाकार कुठे होते? छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणमध्ये फोडला. अरे मराठी कलाकारांना तुम्ही काय करत बसलेला होतात? एक तरी मराठी कलाकार पुढे आला का स्वतःला सेलिब्रिटी म्हणवणारा आणि त्यानं या घटनेचा निषेध केला का? हे मराठी कलाकारांनी एकदा स्पष्टपणानं सांगितलं पाहिजे. संतोष देशमुखांची हत्या झाली, मानवतेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकानं या हत्येचा निषेध केला पाहिजे अशी परिस्थिती आहे. कोणत्या मराठी कलाकारानं संतोष देशमुखांच्या हत्येचा निषेध केला?
मराठी कलाकारांनो, तुम्ही जर अशा पद्धतीनं वागणार असाल की तुमच्यातल्या एका कलाकारावर थोडासा अन्याय झाला तर तेवढ्यापुरतं व्यक्त व्हायचं आणि इतर वेळी गप्प बसायचं, तर जनता तुमच्याबरोबर येणार नाही, जनता तुमच्याबरोबर राहणार नाही, जनतेला हे प्रकार चालणार नाहीत. आपण कुठल्या तरी वेगळ्याच बेटावर वेगळ्याच दुनियेत राहतो अशी समजूत करून जर सेलिब्रिटी वागणार असतील या देशातले, तर त्या सेलिब्रिटींचा या देशातल्या सर्वसामान्य माणसाला कसलाही आणि कोणताही उपयोग नाही. सेलिब्रिटींनी सर्वसामान्य माणसाचे प्रश्न समजावून घेतले पाहिजेत. सेलिब्रिटींनीही नागरिक म्हणून कधीतरी रस्त्यावर आलं पाहिजे. सेलिब्रिटींनी भूमिका घेतल्या पाहिजेत. मग त्या भूमिका पूर्ण करण्याकरता, त्या भूमिकांच्या समर्थनासाठी किंवा विरोधासाठी जरूर तर रस्त्यावरही उतरलं पाहिजे. सेलिब्रिटींचं म्हणणं आहे की आमचं कसं छान आहे, तुमचं कसं छान आहे, तुमचं म्हणजे त्याच्याबरोबर काम करणाऱ्या दुसऱ्या सेलिब्रिटीचं, तुमचं खूप छान आहे, आमचंही छान आहे, तुमचं आणि आमचं छान राहू देत, बाकीची सगळी दुनिया पेटली तरी चालेल, अशा पद्धतीनं काम करणाऱ्या या सेलिब्रिटींना ज्यावेळी त्यांच्यावर वेळ येईल, एखादा प्रसंग येईल, त्यावेळी त्यांच्या मदतीला सामान्य माणूस येणार नाही हे सांगण्याची वेळ आलेली आहे. सेलिब्रिटी हे तुम्ही आकाशातून पडलेलं नाही, तुम्हाला सर्वसामान्य माणसांनी त्या पदापर्यंत नेलेलं आहे. तुम्हाला सर्वसामान्य माणसांनी प्रेम दिलं, पैसा दिला, प्रतिष्ठा दिली, नाव दिला, लौकिक दिला, त्याचा मोबदला म्हणून तुम्ही सर्वसामान्य माणसांना काय देणार आहात हा प्रश्न आहे. कधीतरी अवकाळी पाऊस पडतो आणि शेतकऱ्यांचं राज्यभरामध्ये नुकसान होतं, देशभरामध्ये नुकसान होतो. कुठला मराठी कलाकार त्याच्यावर बोलायला आलाय, कुठल्या मराठी कलाकारानं त्याबद्दल आवाज उठवलाय हे कधीतरी कळालं पाहिजे. महाराष्ट्रातली अनेक मुलं जी आहेत ते बेकार आहेत. त्या बेकार मुलांच्या प्रश्नासाठी कुठला कलाकार जो आहे तो व्यक्त झालेला दिसतो का? UPSCच्या परीक्षेमध्ये कुणीतरी पूजा खेडकर नावाची तरुणी जी आहे तिनं खोटी कागदपत्र तयार केली, ती परीक्षा दिली आणि त्या परीक्षेमध्ये ती उत्तीर्ण झाली, चांगले मार्क मिळवले, कलेक्टर झाली आणि ती झाल्यानंतर हे सगळं प्रकरण बाहेर आलं. असा प्रकार होणं योग्य नाही. असा प्रकार झाल्यामुळं सर्वसामान्य गुणवान विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेवर परिणाम होतोय हे सांगायला एकतरी मराठी कलाकार, हे सांगायला एकतरी सेलिब्रिटी जो आहे तो समोर आला का? तुम्ही समाजाच्या प्रश्नांपासून इतके अलूफ राहणार असाल आणि दूर राहणार असाल तर समाज हा सुद्धा तुम्हाला भविष्यामध्ये लोकप्रियतेपासून दूर ठेवेल, समाज हा सुद्धा भविष्यामध्ये तुम्हाला सेलिब्रिटी होण्यापासून दूर ठेवेल. आणि हे समाजामध्ये आता केलं पाहिजे अशी वास्तवतेची भावना जी आहे ती सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये निर्माण होती आहे. एखादी व्यक्ती स्वतःला इतरांपेक्षा वेगळी समजू लागली की त्याला तू काय सेलिब्रिटी झालास का असं म्हणणं, असं एक सर्वसामान्य माणसामध्ये म्हटलं जातं. इतरांपेक्षा वेगळं बोलणं, इतरांपेक्षा वेगळं वागणं, इतरांपेक्षा आपण काहीतरी मोठे आहोत अशा थाटात जगणं म्हणजे सेलिब्रिटी असणं नाही. सर्वसामान्य माणसाच्या आयुष्याशी रममाण होणारे सेलिब्रिटी आम्हाला पाहिजेत. सर्वसामान्य माणसाच्या दुःखामध्ये त्याचा हात धरायसाठी पुढं येणारे सेलिब्रिटी जे आहेत त्यांची गरज या देशाला आहे. काँग्रेसच्या राज्यामध्ये जर तुम्ही व्यक्त होत होतात, महागाईच्या प्रश्नावर आणि पेट्रोलच्या दरवाढीवर, तर मोदी साहेबांच्या राज्यात व्यक्त व्हायला तुम्हाला काय अडचण आहे, याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला दिलं पाहिजे. की एका शासनकाळामध्ये व्यक्त व्हायचं आणि दुसऱ्या शासनकाळात व्यक्त व्हायचं नाही, असं करायला तुम्ही अण्णा हजारे आहात का सेलिब्रिटी लोकांनो? या प्रश्नाचं उत्तर तुम्ही आम्हाला द्या. सगळ्याच प्रकारचे, मग मी शेतकऱ्याचा पुत्र आहे, शेतकरी पंजाब का पुत्र आहे, पंजाब का पुत्र म्हणून धर्मेंद्र या चित्रपट कलावंतानं अफाट लोकप्रियता मिळवली. त्यांचा मुलगा सनी देओल हा पंजाबमधून कुठून तरी खासदार म्हणूनही निवडून आला एका राजकीय पक्षातर्फे. शेतकऱ्यांच्या आंदोलनाच्या वेळी ही मंडळी कुठं होती, कोणत्या बिळात लपली होती? त्यावेळी तुम्हाला आठवलं नाही का की आपण शेतकऱ्याचा मुलगा आहोत, शेतकऱ्याचा पुत्र आहोत आणि शेतकरी आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेला आहे, त्याला मदत करणं, सहकार्य करणं, त्याच्या सुखदुःखांसाठी उभं राहणं हे आपलं काम आहे. ज्या सेलिब्रिटींची नावं घेतली त्यांना आवर्जून त्यांची नावं घेतलेली नाही आहेत, ती उदाहरणं समोर आली म्हणून त्यांची नावं घेतली. वैयक्तिक व्यक्ती म्हणून कोणावर टीका करण्याचा उद्देश हा या व्हिडिओमध्ये नाही आहे. प्रवृत्ती ही सेलिब्रिटींची कशी आहे हे आपण समजावून घेतलं पाहिजे. इतकं समाजानं दिलेलं असताना, शासनाकडून इतकं मिळालेलं असताना जर तुम्ही जुगाराच्या आणि व्यसनाच्या जाहिराती करीत असाल सेलिब्रिटी असताना, तर तुमच्यावर बहिष्कार का घालू नये असा प्रश्न सर्वसामान्य माणसांना पडतो. तुमच्याप्रमाणे वागण्याचा, तुमच्याप्रमाणे बोलण्याचा, तुमच्याप्रमाणे दिसण्याचा प्रयत्न इथली तरुण पिढी करत असताना तुम्ही जर असे वागत असाल तर पुढच्या पिढीची मानसिकता अशा पद्धतीनंच वागलं पाहिजे आणि असं वागणं शहाणपणाचं आहे अशी समजूत होईल. म्हणून भारतातल्या सगळ्या सेलिब्रिटींना माझं सांगणं आहे की बाबांनो, आज जे खड्ड्यात गेलेले आहेत, आज ज्यांच्यावर प्रसंग ओढावलेला आहे, ती दुर्दैवी माणसं आहेत. तुम्ही त्याच्याकडं नुसतं उघड्या डोळ्यांनी बघत राहाल, सत्तेच्या सोबत राहाल आणि या अशा प्रकारांचा निषेध न करता गप्प राहाल तर उद्या ती वेळ तुमच्यावर येईल. हा आपल्या देशातला अंतर्गत मामला आहे आणि तुम्ही देशाचे नागरिक म्हणून त्याच्यावर व्यक्त होणं, त्याच्यावर प्रतिक्रिया देणं ही गरजेची गोष्ट आहे. केवळ निवडणुकीला मतदानाला जायचं, आपले फोटो काढायचे आणि ह्या नटानं मतदान केलं, तो सेलिब्रिटी मतदानासाठी अर्धा तास रांगेत उभा राहिला, असं वागणं म्हणजे व्यक्त होणे नव्हे. व्यक्त व्हायचं असेल तर उभं राहावं लागेल, व्यक्त व्हायचं असेल तर संघर्ष करावा लागेल. त्यासाठी ठाम भूमिका हवी, त्यासाठी कुणीतरी निळूभाऊ फुले जो आहे तो या व्यवस्थेला हवा आहे. मराठी चित्रपटसृष्टीमध्ये खलनायकाचं काम करणारे निळूभाऊ, अतिशय बेरक्या सरपंचाचं काम करणारे निळूभाऊ जे आहेत ते खऱ्या जीवनामध्ये जे आहेत ते समाजवादी विचारांचे, प्रागतिक विचारांचे एक लढाऊ योद्धे होते.
निळूभाऊंनी समाजवादी विचारांच्या प्रचारासाठी केलेली भाषणं, निवडणुकांमधला त्यांचा निळूभाऊंचा सहभाग, त्यांचं सहज बोलणं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ती निळू फुल्यांसारख्या कलाकारांना जे आहेत ते मोठ्या करतो. विच्छा माझी पुरी करामधचे प्रयोग करणारे दादा कोंडके हे खऱ्या अर्थानं सेलिब्रिटी होते. शिवसेनेसारख्या राजकीय पक्षाचा प्रचार करणारे दादा तो प्रचार कुठल्याही भाषेत आणि कसाही करत असले तरी दादा व्यक्त होत होते. मराठी माणसाच्या हक्कासाठी लढणाऱ्या शिवसेनेला पाठिंबा देणारे दादा कोंडके नावाचे अभिनेते हे व्यक्त होणारे अभिनेते होते. व्यक्त न होणारे, प्रतिक्रिया न देणारे आणि या व्यवस्थेपासून दूर राहून माझं खूप छान चाललंय असं सांगणाऱ्या सगळ्या तथाकथित सेलिब्रिटींना एवढंच सांगणं आहे, बाबांनो, जेव्हा तुमच्यावर वेळ येईल आणि वेळ येऊ शकते, जेव्हा तुमच्यावर वेळ येईल अशी कधी येऊ नये अशी इच्छा आहे, पण जेव्हा तुमच्यावर वेळ येईल त्यावेळी तुम्ही एकटे असाल, एकटे राहाल, तुमच्यासोबत कोणी असणार नाही, तुमच्यासोबत तुमच्या मदतीला कोणी उभं राहणार नाही. जर तुम्ही या पद्धतीनं वागत राहणार असाल तर तेव्हा आपल्या देशातल्या अंतर्गत प्रश्नाबद्दल परदेशी लोकांनी बोलू नये हे नुसतं म्हणून थांबू नका. अंतर्गत प्रश्न आहे, तुमच्या देशाचा आहे, तुम्ही व्यक्त व्हा, तुम्ही रस्त्यावर या, तुम्ही आंदोलनासाठी उतरा, तर माणूस म्हणून आणि नागरिक म्हणून तुम्ही मोठे आहात असं म्हणता येईल. अन्यथा तुम्ही भंपक, भंकस आणि फालतू सेलिब्रिटी आहात अशी समजूत या देशातल्या लोकांची जी होऊ लागलेली आहे ती कायम होईल, यापेक्षा वेगळं काही होणार नाही. जय भवानी, जय शिवाजी.